सोलापूर शहरातील 5 प्रमुख अधिकारी परदेश दौऱ्यावर गेल्यामुळे सोलापूर जिल्हा सध्या वार्‍यावर आहे. महापौर शोभा बनशेट्टी, मिस्टर mahapour श्रीशैल बनशेट्टी, जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, सोलापूरचे पोलीस आयुक्त महादेव तांबडे, महापालिका आयुक्त अविनाश ढाकणे, महापालिकेचे नगर अभियंता संदीप कारंजे हे स्पेनमधील मुर्शिया या शहराला भेट देण्यासाठी 8 दिवस दौऱ्यावर गेले आहेत. त्यामुळे शहरातील प्रशासनामध्ये सध्या सामसूम आहे. विशेष म्हणजे प्रदीर्घ रजेवर जाताना महापालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार शासनाकडून इतर अधिकाऱ्यांकडे दिला जातो. मात्र यावेळेस महापालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार शासनाने कोणाकडे सोपविला नाही. त्यामुळे आयुक्ताविना महापालिका असे चित्र दिसते. त्यामुळे महापालिकेतील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांचा पदभार अतिरिक्त जिल्हाधिकारी रामचंद्र शिंदे यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. तहसीलदार आणि उपजिल्हाधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. अनेक अधिकारी रुजू देखील झाले नाहीत. त्यामुळे जिल्हा प्रशासनामध्ये शुकशुकाट आहे. एकीकडे उजनी धरण 100% भरले असतानाही पाऊस नसल्यामुळे जिल्ह्यावर दुष्काळाचे सावट आहे. अनेक भागामध्ये जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न देखील गंभीर बनत आहे. मात्र याचे काही सोयीसुतक जिल्हा प्रशासनाला नसल्यामुळे जिल्हाधिकारी बिनधास्त परदेश दौऱ्यावर गेले आहेत. पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांचा पदभार नव्याने रुजू झालेले उपायुक्त डॉक्टर शशिकांत मावरकर यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. गणेशोत्सव, नवरात्र आदी मोठे सण तोंडावर आले असताना आणि सोलापूर शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचे अनेक प्रश्न असताना पोलीस आयुक्त देखील या परदेश दौऱ्यात उत्साहाने सहभागी झाले आहेत. शहरातील वाहतूक व्यवस्था, अवैध धंदे याकडे लक्ष द्यायला पोलिसांना वेळच नाही. एकूण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासनात प्रमुख अधिकारीच परदेश दौऱ्यावर गेल्यामुळे कारभारामध्ये बेशिस्तपणा आला आहे. दुष्काळाची छाया, सोलापूर शहरातील अतिक्रमणे, गणेशोत्सव या सर्व पार्श्वभूमीवर या प्रमुख अधिकाऱ्यांनी परदेश दौऱ्यावर जाणे चुकीचे आहे, असे मत महापालिकेचे पक्षनेते संजय कोळी यांनी व्यक्त केले.